संघाच्या या मार्गदर्शन शिबिरामध्ये या कार्यक्रमाचा स्वागताध्यक्ष म्हणून मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचे आपले प्रमुख अतिथी आणि प्रमुख मार्गदर्शक, महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ नेते, विचारवंत दिलीप वळसे पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मित्र साम टीव्हीचे प्रमुख संपादक निलेशजी खरे, दुसरे आमचे मित्र TV9चे संपादक उमेशजी कुमावत, मराठी पत्रकार परिषद ह्या 86 वर्षाच्या संस्थेचे मुख्य विश्वस्त शरदजी पाबळे, Pune जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, DK Walse Patil, Santosh Walse Patil आणि महाराष्ट्राच्या आणि Pune जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून येथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर पत्रकारांचं, मान्यवरांचं मी स्वागत करतो. या कार्यक्रमामध्ये ज्यांना आपण सन्मानित करणार आहोत अशा सर्व सन्मान मूर्तीचं, सत्कार मूर्तीचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. खरं म्हणजे मगाशी डीकेने सांगितलं की कोरोनानंतर आमचं हे शिबिराचा जो उपक्रम होता तो स्थगित झाला होता, पण त्या अगोदर किमान 10 वर्ष अत्यंत नियमितपणे आपण हे सगळे शिबिरं घेत होता आणि बहुतेक शिबिराच्या कार्यक्रमाला मी स्वतः इथे उपस्थित असायचो. एक चांगला उपक्रम महाराष्ट्रामध्ये या निमित्तानं राबवला गेला होता. खरं म्हणजे हल्ली पत्रकारांना शिकण्याची तयारी नसते आणि हल्ली तर त्या व्हॉट्सअप विद्यापीठातून आपण आलेल्या बातम्या फक्त फॉरवर्ड करत असतो. अशा परिस्थितीमध्ये पत्रकारांनी शिकलं पाहिजे, पत्रकारांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, अशी विचार, अशी सूचना, अशी कल्पना आपल्याला आली आणि आपण हा उपक्रम मधल्या काळातला जर खंड सोडला तर सातत्यानं सुरू केलेला आहे, सुरू ठेवलेला आहे. ही खरोखर मला वाटतं कौतुकाची आणि आनंदाची गोष्ट आहे. असे शिबिरं पूर्वी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आम्ही विभागवार घ्यायचो, परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला काहीतरी शिकलं पाहिजे, पुढं नवीन विचार आत्मसात केले पाहिजेत, ही मानसिकता आता फारशी राहिली नाही. त्यामुळे त्याला मिळत असलेला प्रतिसाद लक्षात घेऊन आम्हाला देखील ही शिबिरं बंद करावं लागली. परंतु आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्याला दरवर्षी येथे चांगल्या पद्धतीची उपस्थिती असते. आज आपण सांगितले की अडचणी आहेत आणि वेगवेगळ्या कारणांमुळे उपस्थिती कमी आहे, परंतु हरकत नाही, जे आहेत ते खरे दर्दी आहेत, त्यांना काहीतरी शिकायची तयारी आहे त्यांची, अशी भूमिका घेऊन आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
वळसे पाटील साहेब, पत्रकारांचे अनेक प्रश्न आहेत. गेले 2012 पासून आम्ही आपल्याकडं सातत्यानं हे इथल्या याच व्यासपीठावरून मांडत आलेलो आहोत. विशेषतः पत्रकारांवर हल्ले होत आहेत, पत्रकारांच्या पेन्शनचा प्रश्न आहे, पत्रकारांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. पत्रकार संरक्षण कायद्याच्या बाबतीत आम्ही आपला मनपूर्वक हृदय आभारी आहोत की ज्या ज्या वेळेस आम्ही आपल्याकडे हा विषय मांडला त्या त्यावेळेस आपण हाऊसमध्ये या विषयाला आमच्या बाजूनं तिथं आमचे प्रतिनिधी म्हणून तो विषय आपण मांडला आणि तो विषय कसा मंजूर होईल आणि पत्रकार संरक्षण कायदा महाराष्ट्रामध्ये कसा लागू होईल या दृष्टीने तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. परंतु खंत असे आहे सर, कायदा 2017लाच आला, परंतु तो कायदा अजूनही महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आलेला नाही. कायद्याची अंमलबजावणी जी व्हायला पाहिजे, त्याचं नोटिफिकेशन निघायला पाहिजे. भारताच्या गॅझेटमध्ये तो कायदा प्रसिद्ध झालेला आहे, परंतु महाराष्ट्र सरकारनं त्याचं नोटिफिकेशन न काढल्यामुळं आजही हा कायदा फक्त कागदोपत्री आहे, प्रत्यक्ष अंमल होत नाही. हे ज्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं त्यानंतर गेल्या काही दिवसामध्ये सातत्याने पत्रकारांवरील हल्ल्यांची संख्या वाढली आहे. म्हणजे दर 3 दिवसाला महाराष्ट्रामध्ये एका पत्रकारावर हल्ला होतो आणि हल्ली आणखी एक नवीन ट्रेंड महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. पत्रकारांवर हल्ले केले तर त्या पत्रकारांना लोकांची सहानुभूती मिळते, त्या पत्रकारांच्या बाजूने समाज उभा राहतो. ही गोष्ट ज्यावेळेस हितसंबंधी किंवा जे समाज विघातक, समाजकंटक लोक आहेत त्यांच्या लक्षात आली, त्यावेळेस पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज बंद करण्याचा नवीन एक ट्रेंड महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. आमचे मित्र तुषार खरात यांच्या विरोधामध्ये हल्ली गेल्या काही दिवसापूर्वी वेगवेगळ्या कलमाखाली गुन्हे दाखल आहेत. खंडणीचा गुन्हा, विनयभंगाचा गुन्हा आणि अशा पद्धतीचे 3-4 वेगवेगळे ॲट्रॉसिटीचा गुन्हा, असे एकाच दिवशी 3 गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि असे एक तुषार खरात एक उदाहरण आहे, परंतु महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये अशा पद्धतीचे गुन्हे पत्रकारांवर दाखल करून त्यांचा आवाज बंद करण्याचा एक प्रयत्न सुरू आहे. या विरोधामध्ये देखील आपल्याला संघटितपणे आवाज उठवावा लागेल, त्यांच्या पाठीशी उभा राहण्याची भूमिका घ्यावी लागेल. आणि मला असं वाटतं की ही कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे अशा पद्धतीचा एक नवा ट्रेंड सुरू झालेला आहे. वळसे पाटील साहेब, मी आपल्याला विनंती करेल, आपण सभागृहातले एक मान्यवर आणि ज्येष्ठ सदस्य आहात, तर आपण आमच्या वतीनं हा विषय जर सभागृहात मांडता आला आणि महाराष्ट्रातल्या पत्रकारांसाठीचा जो हा कायदा आहे तो लागू झाला तर मला असं वाटतं निश्चितपणे महाराष्ट्रातले पत्रकार आपल्या कायमस्वरूपी आपल्या ऋणात राहतील. महाराष्ट्र सरकारनं केलेला हा कायदा देश पातळीवर राबवला जावा किंवा देशामध्ये लागू व्हावा अशी एक आपली मागणी आहे. आणि यासाठी येत्या 12 आणि 13 तारखेला इंदूरमध्ये आम्ही देशभरातील पत्रकार संघटनांचं एक शिबिर इंदूरला मध्य प्रदेशमध्ये आयोजित केलेलं आहे. तिथल्या लोकांना देखील आपण एक कायदा नेमका काय आहे महाराष्ट्र सरकारने लागू केलेला त्याची माहिती देणार आहोत. आणि या संदर्भामध्ये आम्ही देशाचे जे गृहमंत्री आहेत अमित शहा यांच्याशी देखील आम्ही त्यांच्याशी देखील संपर्क साधलेला आहे आणि त्यांना देखील विनंती केलेली की हा कायदा महाराष्ट्रासह देशामध्ये लागू केला जावा. केंद्र सरकारनं जर हा लागू केला कायदा, केंद्र सरकारनं जर असा कायदा केला तर तो देशभर लागू होईल आणि त्यामुळे वेगवेगळ्या राज्यांना वेगवेगळ्या स्वरूपाचे हे कायदे करण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे येत्या 11 आणि 12 तारखेला इंदोरमध्ये ज्यावेळेस आम्ही सगळे एकत्र जमू त्यावेळेस या संदर्भामध्ये देखील आपल्याला आवाज उठवायचा आहे. पत्रकारांच्या पेन्शनचा एक अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यासाठी देखील 25 वर्ष सातत्यानं आपल्याला लढा द्यावा लागला आणि 25 वर्षानंतर सरकारनं पेन्शन योजना महाराष्ट्रामध्ये सुरुवात केलेली आहे. परंतु त्या पेन्शन योजनेचे जे काही नियम आहेत आणि ज्या काही अटी आहेत त्या एवढ्या जाचक आणि कठीण आहेत की सर्वसामान्य विशेषतः ग्रामीण भागातील पत्रकारांना पेन्शनचा लाभ मिळतच नाही. हे 5 वर्षापूर्वी ही पेन्शन योजना महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली. फक्त आतापर्यंत 123 पत्रकारांना या पेन्शन योजनेचा लाभ मिळतोय. महाराष्ट्रामध्ये गरजू पत्रकार ज्यांचं 60 वर्षाच्या वर वय झालेलं आहे आणि ज्यांच्याकडे उपजीविकेचं अन्य साधन कुठले नाही अशा पत्रकारांची संख्या 300च्या वर आहे. परंतु महाराष्ट्र सरकारनं ह्या नियमामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. नियम जाचक असल्यामुळे फक्त 123 लोकांना पेन्शन मिळत जाते. महाराष्ट्र सरकारने एक 8 दिवसापूर्वी एक GR काढला आणि पेन्शन जे 11,000 रुपये पेन्शन होतं ते आता 20,000 रुपये पेन्शन केलेलं आहे. ते आनंदाची गोष्ट आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. परंतु जे पत्रकारांचे अर्ज तांत्रिक कारणामुळे नाकारले जातात की ते नियमात बसत नाहीत म्हणून, त्याच्यामुळे त्यामध्ये देखील सुधारणा झाली पाहिजे आणि सर्वसामान्य जे खरे पत्रकार आहेत त्यांना या पेन्शन योजनेचा लाभ मिळाला पाहिजे अशी आपल्याकडे मागणी आहे. सर, आपण त्या संदर्भामध्ये देखील आमची भूमिका शासनाच्या कानावर घालावी अशी आमची विनंती आहे. आणखी एक मुद्दा आहे पत्रकारांच्या आरोग्याचा. पत्रकारांच्या आरोग्यासाठी सरकारची एक शंकरराव चव्हाण आरोग्य निधी नावाचा सरकारनं एक उपक्रम सुरू केलेला आहे. जे आजारी पत्रकार आहेत त्यांना सरकार 2 लाखापर्यंतची मदत देतं. परंतु ही मदत कोणाला मिळते? ज्यांच्याकडे अधिस्वीकृती आहे, म्हणजे अक्रेडिटेशन कार्ड आहे ज्यांच्याकडे, अशा पत्रकारांना त्या आरोग्य योजनेचा लाभ मिळतो. आणि महाराष्ट्रामध्ये अधिस्वीकृतीची पत्रिका असणारे केवळ 3.5% लोक आहेत. म्हणजे महाराष्ट्रात आपण जर पत्रकारांची संख्या 30,000 आहे असं गृहीत धरलं तर केवळ 3,000 लोकांकडे म्हणजे 10% लोकांकडे देखील अधिस्वीकृती नाही. त्यामुळे ह्या योजनेचा लाभ सर्वसामान्य आणि गरजू पत्रकारांना मिळत नाही. ही देखील एक आपल्यासाठी एक चिंतेची गोष्ट आहे. यामध्ये आणखी एक मुद्दा असा आहे की सरकारनं आरोग्य योजनेसाठीचा निधी मंजूर करताना एक क्रायटेरिया केलेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 22 आजार क्लासिफाईड केलेले आहेत. म्हणजे त्या 22 आजारामध्ये जर तुम्हाला एखादा आजार असेल तरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळतो. परंतु आजार कुठला आजार व्हावा हे काय आपल्या हातात नाही आणि म्हणून आमची सरकारला कडक मागणी आहे की या आजारांची संख्या देखील वाढवली पाहिजे आणि हे जी योजना अधिस्वीकृती कार्डाशी लिंकअप केलेली आहे त्या अधिस्वीकृती कार्डाशी लिंकअप केलेली ही जी व्यवस्था आहे ती दूर केली पाहिजे आणि सर्वसामान्य पत्रकारांना ह्या अधिस्वीकृती ह्या आरोग्य योजनेचा लाभ मिळाला पाहिजे अशी आपल्याकडं आम्ही विनंती करतो आहोत. पत्रकार भवनाचा ठीक आहे आपण येथे उल्लेख केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पूर्वी 1991 अंतुले साहेब असतानाचा एक GR आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी अगोदर हे पत्रकार भवन झाले पाहिजे अशी हे योजना आहे. त्यासाठी सरकार जागा आणि निधी उपलब्ध करून देत होतं, परंतु अलीकडे पत्रकारांची संख्या वाढती आणि तालुका पातळीवर देखील पत्रकार संघ झालेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 40 तालुका पत्रकार संघामध्ये पत्रकार तालुका 40 तालुक्यांमध्ये पत्रकार भवनच्या इमारती उभे राहिलेल्या आहेत. आमची विनंती आहे, जशी डीकेंनी विनंती केली की सरकारनं आम्हाला इथले पत्रकार भवन आणि पत्रकार गृहनिर्माण दोन्हीसाठी आम्हाला मंचरमध्ये जर जागा दिली तर या manchar आणि परिसरातल्या पत्रकारांचा निश्चितपणे एक मोठा प्रश्न दूर होऊ शकेल. पत्रकार भवन यासाठी आवश्यक आहे की manchar आणि भीमाशंकर या सगळ्या परिसरामध्ये सातत्यानं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून पत्रकार येत असतात, त्यांच्यासाठी जर आपण तुम्ही निवासाची व्यवस्था आपल्याला त्या पत्रकार भवना करता आली तर निश्चितपणे आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकेल. ambegaon पत्रकार संघ डीकेंनी मगाशी सांगितलं काय काय वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. खरं म्हणजे आपण जे उपक्रम राबवता डीके ते महाराष्ट्रातल्या सगळ्या वेगवेगळ्या तालुका पत्रकार संघांपर्यंत हे उपक्रम आपले पोहोचले पाहिजेत आणि प्रत्येक तालुका पत्रकार संघाने अशा पद्धतीचं सामाजिक कार्य कसं पुढे नेता येईल या दृष्टीने देखील प्रयत्न केला पाहिजे. आपलं मी अभिनंदन करेल आणि आपल्याला आणखी एक विनंती करेल की आम्ही दरवर्षी महाराष्ट्रात जे तालुका पत्रकार संघ चांगलं काम करतात त्या तालुका पत्रकार संघांना पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करीत असतो. मागच्या आठवड्यामध्ये सेलूला आपला हा कार्यक्रम झाला, पुढच्या वर्षीचा हा कार्यक्रम आपण मंचरमध्ये घ्यावा आणि मी जाहीर म्हणजे सांगू इच्छितो की निश्चितपणे आपलं काम, आपल्या पत्रकार संघाचं काम चांगलं आहे, आपला देखील या पुरस्कारासाठी विचार होऊ शकतो, त्या दृष्टीने देखील आपल्याला मी आश्वस्त करू इच्छितो. वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत. आपल्याला टीव्हीचे जे काही प्रश्न आहेत, टीव्हीच्या संदर्भामध्ये आपण सातत्याने चर्चा करत असतो की ज्या गरजेच्या नाहीत अशा बातम्या दाखवल्या जातात किंवा लोकांचे प्रश्न टीव्हीवर येत नाहीत, म्हणजे पाण्याचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, महागाईचे प्रश्न असतील, ह्या सगळ्या समाजाच्या हिताच्या विषयाकडे दुर्लक्ष होतं. त्याच्यात नेमक्या काय अडचणी आहेत ते कुमावत आणि निलेश खरे आपल्याला चांगल्या पद्धतीने सांगू शकतील. आपण घरामध्ये टीव्ही ऑन करतो आणि चर्चा करत राहतो की हे चुकीचं दाखवलं जात आहे, ते बरोबर नाही किंवा आमचे प्रश्न कुठे दिसतच नाही, म्हणजे क्राईम असेल किंवा ज्या नको असणाऱ्या बातम्या आपल्यावर लादल्या जातात, तर हे नेमकं का होत आहे आणि त्याच्या मागची काय टीव्ही चालकांची आणि संपादकांची भूमिका असू शकते ते सगळं आपल्याला आजच्या या दिवसभराच्या शिबिरामध्ये ऐकायचे. दुपारच्या सत्रामध्ये देखील सम्राट फडणीस आणि त्यांची देखील आपल्याला भूमिका जाणून घ्यायची, वेगवेगळ्या विषयावर आपल्याला आज मंथन करायचंय. या सगळ्या कार्यक्रमाला आपण आलात, आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे उपस्थित आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं, वळसे पाटील साहेबांचं आम्हाला नेहमीच मार्गदर्शन सहकार्य लाभत असतं, ते देखील आज त्यांचा एक कार्यक्रम असताना देखील तो कार्यक्रम न जाता या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले. मी त्यांचंही आभार मानतो, त्यांचंही स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि ज्यांना आज आपण येथे सन्मानित करणार आहोत त्या सगळ्या मान्यवरांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या कार्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.